कार्तिकी शुद्ध एकादशी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. या कार्तिकी यात्रेचा कालावधी हा बावीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर असा आहे. दरवर्षीप्रमाणे प्रथा परंपरेनुसार शुभ मुहूर्त पाहून सव्वीस ऑक्टोबर रोजी आपण श्रींचा पलंग काढणार आहोत आणि त्या दिवसापासून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे चोवीस तास भाविकांना दर्शनासाठी खुले राहील. प्रक्षाळ पूजा ही नऊ नोव्हेंबर रोजी होईल आणि यात्रेची सांगता होईल. यात्रा कालावधीत मंदिरे समितीमार्फत येणाऱ्या भाविकांना विविध सुखसोयी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. आषाढी एकादशीला राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय सपत्नी त्याचप्रमाणे मानाचे वारकरी यांच्या हस्ते शासकीय महापूजा होत असते. तसंच कार्तिक एकादशीला राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते सपत्नीक तसेच मानाचे वारकरी यांच्या हस्ते शासकीय महापूजा पार पडत असते. यावर्षी राज्य सरकारमध्ये दोन सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय असल्यामुळे त्याबाबत मंदिरे समितीने विधी न्याय विभागाकडं मार्गदर्शन मागवलं होतं. विधी न्याय विभागातून मार्गदर्शन प्राप्त झालेलं आहे आणि त्यानुसार यावर्षीच्या कार्तिकी एकादशीला जी शासकीय महापूजा होणार आहे ती राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती लवकरच त्यांना या शासकीय महापूजेचं अधिकृत निमंत्रण देणार आहे.